मिथुन राशीच्या जातकांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की जीवन दोन दिशांनी ओढलं जातंय? एकीकडे भावना तर दुसरीकडे बुद्धी. पण या नोव्हेंबर महिन्यात नशिबाने तुमच्यासाठी दोन्ही मार्ग स्पष्ट केले आहेत. या महिन्याचा काळ तुमच्यासाठी निर्णयांचा आणि यशाचा महिना ठरणार आहे. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आपण सांगणार आहोत नोव्हेंबर महिन्यातील तीन शुभ दिवस आणि एक खास उपाय जे तुमचं भाग्य उलटवू शकतात. व्यक्तिमत्व आणि ग्रहयोग. मिथुन राशीचा स्वामी ग्रह आहे बुध, बुद्धिमत्ता, संवाद आणि वेगवान विचारांचा प्रतीक. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बुधाचा प्रभाव तुमच्या राशीवर खूपच सकारात्मक आहे. तुमचं बोलणं लोकांना भुरळ घालेल, तुमची योजना कौतुकास्पद ठरेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, बुध वक्री झाल्यास घाईत घेतलेले निर्णय नंतर उलट ठरू शकतात. थोडा संयम ठेवा आणि विचारपूर्वक कृती करा. हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वातील लीडरशिप बाहेर आणणारा आहे. आर्थिक स्थिती आणि लाभ. धनभावावर गुरुची दृष्टी आहे, म्हणजेच आर्थिक स्थैर्य वाढणार. तुमच्या कष्टाचे फळ या महिन्यात नक्की मिळेल. नवीन प्रोजेक्ट्स, बोनस किंवा जुनी थकबाकी मिळण्याचे योग दिसतायत. मात्र अनावश्यक खर्च टाळा, विशेषतः इमोशनल खरेदी, इम्पल्स बाईंग. गुंतवणूक विचारपूर्वक करा. शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडमध्ये फायदा दिसतोय, पण दीर्घकालीन दृष्टी ठेवा. कुटुंब आणि नातेसंबंध. कुटुंबात एकत्रितता आणि आनंद वाढणार आहे. थोडेसे गैरसमज होऊ शकतात, पण संवादाने सर्व काही ठीक होईल. पालकांची साथ आणि आशीर्वाद लाभतील. मित्रांकडून किंवा भावंडांकडून मदत मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. घरात एखादा मंगलकार्य होण्याची शक्यता आहे. प्रेमविवाह आणि संबंध. प्रेमजीवनात गोडवा वाढेल. अविवाहितांसाठी हा काळ प्रेमप्रस्ताव स्वीकारण्यास अनुकूल आहे. विवाहितांसाठी जोडीदाराशी संवाद अधिक गाढा होईल. एखादा सरप्राईज किंवा छोटं गिफ्ट तुमच्या नात्याला नवीन रंग देईल. पण जुने वाद पुन्हा उकरू नका, ते वेळ आणि मनशांती दोन्ही घालवतात. शिक्षण आणि करिअर. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत यशदायी आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळतील. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांची दखल मिळेल, बढती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात नवीन क्लायंट मिळतील. विशेषतः डिजिटल आणि कम्युनिकेशन क्षेत्रातील लोकांसाठी हा काळ फायदेशीर आहे. तुमच्या कल्पनकतेवर विश्वास ठेवा, तीच तुमचं खरं भांडवल आहे. आरोग्य आणि स्पर्धा. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना मध्यम आहे. थकवा, निद्रानाश किंवा ताण याचा त्रास होऊ शकतो. प्राणायाम, योग आणि हलका आहार पाळा. शत्रू आणि स्पर्धकांविषयी चिंता करण्याची गरज नाही. तुमची मेहनत आणि आत्मविश्वासच तुम्हाला विजयी करेल. शांती आणि सातत्य हेच तुमचे गुप्तशस्त्र आहे. प्रवास, परदेश आणि खर्च. लहान प्रवासाचे शुभ योग आहेत. नवीन ठिकाणी जाण्याची किंवा नेटवर्क वाढवण्याची संधी मिळेल.
परदेश गमनाची योजना असलेल्या लोकांना शुभवार्ता मिळू शकते. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा. विशेषतः प्रवास संबंधी खर्च अनपेक्षित वाढू शकतो. शुभ संकेत आणि उपाय. शुभ दिवस सहा, पंधरा आणि सव्वीस नोव्हेंबर. उपाय: बुधग्रहासाठी बुधवारच्या दिवशी हिरवा कपडा किंवा हिरवी वस्तू दान करा. दररोज सकाळी ओम ब्राम ब्रीम ब्रोम बुधाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. प्रत्येक बुधवारी मुलांना शालेय वस्तू दान केल्यास बुधग्रह प्रसन्न राहतो. या महिन्यात तुम्ही जितका संयम दाखवाल, तितकं नशीब तुमच्या बाजूने काम करेल. मिथुन राशीच्या मित्रांनो, हा महिना तुमच्या आयुष्यात नवा अध्याय लिहिणार आहे. तुमचं विचारशक्ती आणि वक्तृत्व तुम्हाला पुढे नेईल. लक्षात ठेवा, कर्म करा, विश्वास ठेवा आणि नशिबाला तुमच्या बाजूने वळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.